नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. मागच्या व्हिडिओमध्ये आपला मागचा जो माढ्याच्या विठ्ठल मंदिराचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की माढा गावामध्येच अजून दोन पुरातन किंवा ऐतिहासिक मंदिरं आहेत. ती दोन मंदिरं आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. मगाशी आपण मल्लिकार्जुन मंदिर बघितलं माढ्यामधलं, आता आपण उत्तरेश्र्वर मंदिर बघायला आलेलो आहोत. माझ्या मागे किंवा बाजूला जे दिसतंय हे उत्तरेश्र्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. हे पण ऐतिहासिक मंदिर आहे, शिवकालातलंच हे पण मंदिर आहे, त्यामुळे हे पण दगडी बांधकाम असलेलं मंदिर आहे. आता आतमध्ये जाऊन आपण पटकन बघूयात मंदिर कसं आहे. चला, मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला समोर एक मंदिर दिसतं आणि डावीकडे एक मंदिर दिसतं. हे डावीकडचं जे मंदिर आहे हे उत्तरेश्वराचं मंदिर आहे, जे दक्षिणेला आहे आणि त्याचं मुख उत्तरेकडे आहे. समोर आपल्याला परमेश्वराचं मंदिर दिसतं, ही पश्चिम दिशा आहे आणि पूर्वेकडे त्याचं तोंड आहे. म्हणून इथे दोन उत्तरेश्र्वर आणि परमेश्वर अशी दोन मंदिरं इथे आहेत. तत्पूर्वी मंदिराकडे जाण्यापूर्वी इथे समोर आले आले आपल्याला काही विरगळं दिसतात, ती विरगळं आपण बघूयात. नेहमीप्रमाणे वरती महादेव आणि कुटुंब, खाली असलेली लढाईची चित्र आपल्याला इथे दिसतात. इथे मध्ये सतीच्या स्मृतीसाठी निर्माण केलेलं हे विरगळ आहे आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक विरगळ दिसतं. पलीकडच्या बाजूनी पण काही विरगळ आहेत, पण ती आपण नंतर बघूयात. आता ह्या उत्तरेश्र्वर आणि परमेश्वर या दोन्ही मंदिरांना मिळून सामायिक असा इथे नंदी मंडप केलेला आहे. इथे आपण वरती बघू शकता नंदी मंडप. अनेक मंदिरांमध्ये मी तुम्हाला याचं माहिती दिलेली आहे, त्यामुळे ह्या नंदी मंडपाबद्दल मी फारसं काही सांगत नाही. मी तुम्हाला जस्ट वर जाऊन बघतो आणि दाखवतो थोडंसं. हे नंदीवरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. नंदीच्या गळ्यामध्ये असलेली घंटांची माळा आहे. नंदीचे कान आणि सर्व अवयव शिंग सुंदर पद्धतीने केलेले आहेत. पाठीवरती एक घंटांची झूल कोरलेली या ठिकाणी आपल्याला दिसते आणि वरती छतावरती गोलाकार कमळाचा आकार केलेला आहे आणि हे पण शुष्क सांधा पद्धतीचंच नंदी मंडप आहे. याचे जर चारी खांब तुम्ही जर बघितलेत ना, इथले चारी खांब बघा तुम्ही, हे चारी खांब समान आकाराचे आहेत, अखंड दगडामध्ये कोरलेले चारी खांब. याच्यावरती हे गोलाकार बघा, हा गोलाकार चारी खांबांवरती अगदी समान आहे. म्हणजे संपूर्ण नक्षीकाम जे आहे ना, संपूर्ण ठेवण जी आहे खांबांची, ही संपूर्ण ठेवण चारी खांबांची सेम आहे. ही आपल्या मंदिरांची विशेषता आहे. तुम्ही जर नुसतंच अशा मंदिरांमध्ये आलात, दर्शन घेतलं आणि निघून गेलात तर तुम्हाला या गोष्टी लक्षात येणार नाहीत. आपण ज्या कुठल्या मंदिरामध्ये जातो तिथे आपल्याला जेवढं काही समजतंय तेवढं समजावून घेण्याचा आपण जर प्रयत्न केला तर अशी मंदिरं बघायला आपल्याला जास्त मजा येते, असा आमचा अनुभव आहे. आणि म्हणूनच आम्ही ही वाहिनी सुरू केलेली आहे ज्याच्यामध्ये आपण प्राचीन मंदिरं बघतो. आता आपण पहिल्यांदा परमेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊयात आणि मग उत्तरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊयात या परमेश्वराचं दर्शन घ्यायला.
आता आपण जो नंदी बघितला त्या नंदीच्या उजव्या हातालाच इथे एक विष्णूची सुंदर मूर्ती आहे. दगडामध्ये कोरलेली सुंदर विष्णूची मूर्ती आहे. शंख, चक्र, पद्म, गदा हातामध्ये घेतलेली, पण दुर्दैवाने मुघलांच्या आक्रमणामध्ये त्याचा एक हात तुटलेला इथे भंग पावलेला आपल्याला दिसतो. इथला एक हात गायब आहे. पण मूर्तीवरचं एकूणच सुंदर नक्षीकाम बघा. मूर्तीचे डोळे किती सुंदर आहेत, नाक, ओठ, एवढ्या छोट्या आकाराची मूर्ती असून सुद्धा सुंदर पद्धतीने कोरीव काम आहे. त्याच्या मुकुटावरचं छोट्या बारीक आकाराचं नक्षीकाम छान पद्धतीने केलेलं आहे. त्याच्या कमरेचा पट्टा जो आहे, गळ्यातलं जानवं, गळ्यातले हे जे हार आहेत अतिशय बारीक आकारामध्ये, म्हणजे तांदळाच्या दाण्यापेक्षा छोट्या आकारामध्ये सुंदर कोरीव काम या विष्णूच्या मूर्तीवरती केलेलं आहे. आणि खाली उजव्या हाताला आणि डाव्या हाताला गरुड आणि हनुमंत हे त्याचे सेवक पण आपल्याला या मूर्तीमध्ये दिसतात. या सुंदर विष्णूचं दर्शन सुद्धा आपल्याला या ठिकाणी घेता येतं. आता आपण परमेश्वराच्या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. इथेही नेहमीप्रमाणे सभा मंडप आहे, मध्यभागी अंतराळ आहे आणि आतमध्ये गर्भगृह आहे. इथेही खांब आहेत. जशी आपण अन्य मंदिरांमध्ये बघितलं त्याचप्रमाणे पहिल्या ओळीमध्ये 4 खांब, मधल्या ओळीमध्ये 4, अजून 4 आणि पुढे 4, असे साधारण 12 किंवा 16 खांब बऱ्याच मंदिरांमध्ये असलेले आपल्याला दिसतात. इथेही सगळे खांब जे आहेत ते सगळे खांब म्हणजे मधल्या भागातले जे खांब आहेत हे सगळे समान आकाराचे आणि समान नक्षीकाम असलेले खांब इथे आपल्याला दिसतात. वरती छत, मगाशी आपण मगाच्या मंदिराचं छत बघितलं त्याच पद्धतीचं एकावर एक दगड ठेवून केलेलं छत आहे. खांब सेम असल्यामुळे म्हणजे साधारणपणे साम्य असल्यामुळे फारसं तुम्हाला डिटेल दाखवत नाही. आपण थेट आतमध्ये जाऊयात. आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिराच्या अंतराळामध्ये आपण आल्यानंतर समोर आपल्याला गर्भगृहाचं प्रवेशद्वार दिसतं. ह्या मंदिरामध्ये थोडीशी विशेषता म्हणजे आता आपण जे मंदिर बघितलं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी विशेषता इथे आहे. इथे वरती प्रवेशद्वाराच्या वरती फुलं वगैरे बाकी मंदिरांमध्ये असतात तसंच इथे नक्षीकाम सुद्धा आहे. ललाटबिंबामध्ये गणेशाची मूर्ती आहे. द्वारशाखा ज्या अन्य ठिकाणी असतात इथे एकच द्वारशाखा आपल्याला दिसते, पण त्याच्यावरती सुंदर छोटं नक्षीकाम केलेलं दिसतंय. छोट्या आकारामध्ये साखळीचा आकार बनवलेला दिसतोय आणि ही आणि ती द्वारशाखा नेहमीप्रमाणे अगदी समान दिसणारी आहे, समान आकाराची आहे. अगदी बारीक नक्षीकाम इथे आपल्याला केलेलं दिसतं. मी जो तुम्हाला सांगत होतो विशेषतः ती खालच्या भागामध्ये आहे. इथे आपल्याला द्वारपाल केलेले दिसतात, जे अन्य दोन मंदिरांमध्ये या गावातल्या दोन मंदिरांमध्ये आपल्याला द्वारपाल दिसले नव्हते. इथे आपल्याला द्वारपाल दिसतायत. या द्वारपालामध्ये हा तर विष्णू दिसतोय, क्लिअर कट विष्णू दिसतोय, शंख चक्र पद्म हातामध्ये घेतलेला विष्णू आहे आणि त्याच्या शेजारी मात्र द्वारपाल आहे, म्हणजे प्रतिहारी आपल्याला इथं दिसतोय. आपल्या आतापर्यंत दोन मंदिरांमध्ये अशा प्रकारचे प्रतिहारी मी दाखवलेले आहेत तुम्हाला. एक खिद्रापूरच्या मंदिरामध्ये अशा प्रकारचा प्रतिहारी आपण बघितलेला होता आणि दुसरा प्रतिहारी आपण नारायणेश्वराच्या मंदिरामध्ये नारायणपूरला बघितला होता. तसाच प्रतिहारी, हे अशा प्रकारचे प्रतिहारी फार कमी मंदिरांमध्ये बघायला मिळतात. त्याच्या खांद्यावरती जी आहे ना, ही चामड्याची पिशवी आहे, ही चामड्याची पिशवी आहे.
आणि मंदिरासाठी लागणारं पाणी जे असतं या चामड्याच्या पिशवीमध्ये भरून आणलं जायचं पूर्वीच्या कालावधीमध्ये आणि त्याच्यासाठी त्याला प्रतिहारी मंदिराचा सेवक जो आहे मंदिराला पाणी घेऊन येणारा तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. इथे आतमधल्या भागात जर बघितलं तर इथे द्वारपालिका आहे, इथे बाहेर विष्णू आहे, इथे द्वारपाल आहे आणि आतमध्ये मात्र द्वारपालिका आहे आणि द्वारपालिकेच्या हातामध्ये असलेली चौरी आपल्याला दिसते. देवाला वारं घालण्यासाठी इथे द्वारपालिकेच्या हातामध्ये चौरी आहे आणि जसं ह्या बाजूला आहे तसंच सेम याची रिप्लिका समोरच्या भागामध्ये आहे. सुंदर नक्षीकाम केलेलं दिसतंय. इथे कीर्तिमुख आहेत, हे बघा इथे पण कीर्तिमुख आहे, ह्या बाजूला एक कीर्तिमुख आहे, त्या बाजूला एक कीर्तिमुख आहे. मध्ये काहीतरी एक शिल्प कोरलेलं आहे, कशाचं आहे ते समजत नाही, पण काहीतरी शिल्प मध्यभागी आहे. आता आपण गर्भगृहामध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात, महादेवाचं दर्शन. चला, मगाशी आपण उजव्या बाजूच्या द्वारपाल बघितल्या आणि द्वारपालिका बघितली. आता डाव्या बाजूची अगदी सेम टू सेम नाहीये, डाव्या बाजूचा द्वारपाल सेम आहे, त्याच्याकडेही प्रतिहारी म्हणजे हा या प्रतिहारीच्या हातामध्ये असलेली ही चामड्याची पिशवी आहे मंदिरासाठी लागणारं पाणी आणण्यासाठी. आणि ह्या ठिकाणी मात्र आपल्याला कालभैरव दिसतो, त्याच्या हातामध्ये डमरू आहे आणि या हातामध्ये मुंडकं आहे, इथे गदा आहे. तर अशा प्रकारचं कालभैरवाचं शिल्प ह्या बाजूला आहे आणि त्या बाजूला मात्र विष्णूचं शिल्प आहे. आणि समोर गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे आणि गर्भगृहामध्ये आता आपण आतमध्ये जाऊयात. इथे समोर गर्भगृहाच्या बाहेर आपल्याला दगडावरती रांगोळी कोरलेली दिसते, त्या बाजूला शंखाचा आकार काहीतरी केलेला आहे, या बाजूला फुलांसारखा आकार आहे. नेमकं काय आहे ते समजत नाही, पण बहुतेक ही दगडी रांगोळी कायमची केलेली असावी. आता आपण गर्भगृहामध्ये जाऊयात. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो. आता आपण मुख्य गर्भगृह आतून बघत आहोत. दगडी संपूर्ण बांधकाम आहे, त्याबद्दल मी फारसं काही बोलणार नाही. आतमध्ये खांब आहेत, वरती छताकडे जर आपण बघितलं तर सेम त्रिकोणी दगड एकमेकावर एक ठेवून केलेली रचना आहे. इथे जर मध्यभागी बघितलं तर हा पण अखंड दगड आहे. इथे कमळ नाहीये पण गोलाकार सुंदर केलेला दिसतोय. सगळ्या बाजूनी म्हणजे एकावर एक छोट्या छोट्या आकाराची जाती किंवा बशा ठेवल्यात उलट्या, अशा आकाराची सुंदर नक्षीकाम वरती दगडात केलेलं आपल्याला दिसतं. आता आपलं परमेश्वराचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण उजवीकडे असलेल्या उत्तरेश्वराचं दर्शन घ्यायला जाऊयात. चला, आता आपण उत्तरेश्वराच्या मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत. सभामंडपातून नेहमीप्रमाणे आतमध्ये अंतराळ बघूयात आणि अंतराळामधनं गर्भगृहामध्ये जाऊन गर्भगृहामधलं दर्शन घेऊयात. तत्पूर्वी इथे थेट आम्ही आता तुम्हाला अंतराळामध्ये आणलेलं आहे. या अंतराळामध्ये जर आपण बघितलं तर इथे सुद्धा तसंच नक्षीकाम आहे, जसं परमेश्वराच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराला होतं तसंच सेम नक्षीकाम. ही साखळी सुद्धा बघा, मगाशी आपण तिकडे बघितली होती तशीच साखळी इथे केलेली आहे. साधारणपणे थोडाफार फरक आहे, इथलं हे नक्षीकाम मला जरा वेगळं दिसतंय, पण दोन्ही बाजूच्या द्वारशाखा सारख्या आहेत आणि याच्यावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. वरती ललाटबिंब आहे, ललाटबिंबामध्ये नेहमीप्रमाणे गणेशाची मूर्ती आहे. सगळ्यात वरती फुलं कोरलेली आहेत, सगळी फुलं समान दिसणारी आणि समान आकाराची फुलं आहेत. तिथपासून जर आपण थोडंसं खाली बघत आलो तर खालच्या बाजूला आपल्याला मगाशी आपण जसे बघितले होते तसेच द्वारपाल इथे सुद्धा दिसतात आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता प्रतिहारी आहे, चामड्याची पिशवी घातलेला प्रतिहारी. इथे डमरू हातामध्ये गदा घेतलेला भैरव आहे. तिथे मध्ये द्वारपालिका आहे आणि त्या बाजूला अगदी जर बघितलं तर त्या बाजूला सुद्धा साधारणपणे तसेच द्वारपाल आपल्याला केलेले दिसतात. तिकडचा जो प्रतिहारी आहे त्याच्या हातातली पिशवी जरा, ही पिशवी जरा मोठ्या आकाराची दिसते आहे. मगाच्या मंदिरामध्ये आपण जशी रांगोळी बघितली होती तशीच दगडामधली रांगोळी इथे केलेली आहे. या बाजूला 3 शंख आहेत, या बाजूला 3 शंख आहे आणि मध्ये गोलाकार छानपैकी दगडी रांगोळी या ठिकाणी केलेली आहे. इथे आपण जर बघितलं तर 2 कीर्तिमुख आहेत, मध्ये एक शिल्प केलेलं आहे. आता ही आपण मंदिराचं प्रवेशद्वार बघितलं. गर्भगृहाचं आतमध्ये जाण्यापूर्वी आपण अंतराळाचं छत बघूया. वरती जर आपण छताकडे बघितलं तर छतावरती सुद्धा सुंदर गोलाकारची नक्षी केलेली आहे. पुन्हा एकदा आठवण की अखंड दगडामध्ये केलेलं सुंदर नक्षीकाम इथे आपल्याला बघायला मिळतं. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये जाऊन उत्तरेश्वराचं दर्शन घेऊयात. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर महादेव शंभो. आता आपण मुख्य नंदी मंडप जो सुरुवातीला बघितला होता त्या नंदी मंडपाच्या उजव्या बाजूचा भाग बघत आहोत. इथेही आपल्याला 5 विरगळ ठेवलेले दिसतात. विरगळांची रचना अगदी सारखी आहे, समान आहे, म्हणजे थोडाफार फरक आहे पण एकूणात रचना सारखी आहे, त्यामुळे विरगळांबद्दल मी आता बोलत नाही. तर दर्शक हो, आज आपण उत्तरेश्र्वर आणि परमेश्वर ही 2 मंदिरं सुद्धा बघितली. याच्या आधी आपण मल्लिकार्जुन मंदिर सुद्धा माढ्यामधलं बघितलं. ह्या व्हिडिओच्या आधी आम्ही माढ्यामधल्या विठ्ठलाच्या मंदिराचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर कृपया आमच्या चॅनलच्या प्राचीन मंदिरे नावाच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन माढ्याच्या विठ्ठल मंदिराचा सुद्धा व्हिडिओ बघा, ही तुम्हाला विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती जर असतेच की आम्ही तुम्हाला दाखवत असलेली प्राचीन मंदिरं जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट करा. अशी जर प्राचीन मंदिरं आपल्याला कुठली माहिती असतील तर कृपया कॉमेंटमध्ये लिहून कळवा, म्हणजे भविष्यामध्ये त्या मंदिरांचे सुद्धा व्हिडिओ आम्ही बनवू शकू. आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ह्या व्हिडिओच्या लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारची मंदिरं बघण्याची आवड आणि छंद लागेल. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा. आणि आपल्या केदार पूजा प्रवास चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला नम्र विनंती आहे.
चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच कोणत्या तरी प्राचीन मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्कार आणि धन्यवाद.